आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे ब्रह्मानंद वाकोडे, बीबी तालुका लोणार प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी नवोदित्य इंटरनॅशनल C B S E school व ज्युनियर कॉलेज आणि स्वामी विवेकानंद पॅरामेडिकल कॉलेज चोरपांगरा वीरपांगरा येथे राष्ट्रीय डॉक्टर दिनानिमित्त शाळेमध्ये अध्यक्ष संस्थापक डॉक्टर विजय कायंदे सर यांच्या आदेशाने कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी बीबी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद कुहिटे सर निमंत्रित केले होते. यावेळी सर्वप्रथम डॉक्टर दिनासोबतच भारत देशाचे हरित क्रांतीचे जनक तथा महाराष्ट्र राज्याचे सलग तीन वेळा मुख्यमंत्री राहणारे वसंतराव नाईक साहेब यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त डॉक्टर शरद कुहिटे, ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधिकारी यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. त्यानंतर डॉक्टर साहेबांचे शाळेचे प्राचार्य श्री वैभव भालेराव सर यांनी पुष्प देऊन स्वागत केले. भालेराव सर यांचे शाळेच्या शिक्षिका सांगळे मॅडम यांनी स्वागत केलं. डॉक्टर साहेबांचे स्वागत शाळेचे शिक्षक काळुसे सर यांनी सुद्धा केले. यावेळी डॉक्टर शरद कुहिटे सर यांनी मुलांना डॉक्टर दिनानिमित्त खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी शाळेचे प्राचार्य श्री भालेराव सर यांनी मुलांना बिधानचंद्र रॉय यांच्याबद्दल खूप मोलाची माहिती दिली. बिधानचंद्र रॉय यांचा जन्म एक जुलै अठराशे ब्याऐंशीला बिहारमध्ये झाला. डॉक्टर बिधानचंद्र रॉय एक जुलै अठराशे ब्याऐंशी रोजी त्यांचा जन्म झाला असून मृत्यू एक जुलै एकोणीसशे बासष्ट रोजी झाला. अशी सर्व माहिती भालेराव सर यांनी विद्यार्थ्यांना देऊन खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी Pravin Jawale sir, Tare sir, Bhalerao madam, Ingale madam, Mahajan madam, Divya Mahajan madam, Deshmukh madam, Khand sir, Dahatonde sir, Shaikh sir, शाळेचे सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी हजर होते. या शाळेमध्ये राष्ट्रीय सण उत्सव, जयंती सर्व कार्यक्रम आवर्जून केले जातात आणि मुलांना भविष्यात फायदा होणाऱ्या सर्व बाबींचा सखोल विचार केला जातो.
साजरे करत आहोत. पहिल्या कालखंडामध्ये थोडक्यात एक प्रस्तावित करतो. पहिल्या कालखंडामध्ये देवाचे दूत हे ब्राह्मण असत.
आणि ब्राह्मण हे देवापर्यंत मॅसेज पोहोचवत होते. पण या कालखंडामध्ये देवाचे दूत जर मानले तर खऱ्या अर्थाने डॉक्टर आहे. माणूस किती दिवस जगणार, कधी मरणार, आपण दवाखान्यानंतर डॉक्टर सांगतात याचे चोवीस घंट्यानंतर कार्यक्रम आहे. तसं या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं या जगावर या जगामध्ये आपण डॉक्टरला देव मानतोय खऱ्या अर्थानं. तेच आपले आज सुख दुःखाचं निवारण करतात. नाही तर कितीक लोक या कालखंडामध्ये मृत्युमुखी पडले असते याची गणती नसते. असो, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय सरकारी डॉक्टर आपले ग्रामीण रुग्णालय बीबी अनिल कुलटे सर आमच्या शाळेला उपस्थित लाभल्याबद्दल आणि प्रमुख पाहुणे म्हणून ते लाभले त्यांच्याबद्दल मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमचे शाळेचे भालेराव सर यांनी अध्यक्षपद स्वीकारावं अशी त्यांना मी विनंती करतो. यानंतर मी भालेराव सरांना विनंती करतो आदरणीय डॉक्टर साहेबांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं. यानंतर आपल्या शाळेचे आदरणीय प्रिन्सिपल यांचं स्वागत करण्यासाठी मी संगाई मॅडम यांनी सरांचं स्वागत करावं. यानंतर सरांना मी आणि प्रमुखांना विनंती करतो यांनी वसंतराव नाईक यांना पुष्प अर्पण करावं अशी विनंती करतो.
यानंतर आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे डॉक्टर बद्दल आपल्याला थोडक्यात माहिती देतील अशी त्यांना मी विनंती करतो. यावर
किती ते कितीपर्यंत सगळेजण इथे?
नर्सरी ते आठ.
नर्सरी ते आठवीपर्यंत. कोणाकोणाला डॉक्टर व्हायचं? खरंच डॉक्टर व्हायचं असतं का? असं डॉक्टर बनायचं म्हणून डॉक्टर बनायचं असतं का? किती जण इकडच्यांना कोणाला इच्छाच नाही. तुम्हाला काय व्हायचं?
सांगा.
पोलीस. कोण आहे पोलीस? चालेल. डॉक्टर बनणं हे काही मजाकीची गोष्ट नाही खरं म्हणलं तर. आपल्याला जीवाचा घाम करावा लागतो पूर्ण. आणि आधी आत म्हटलं तर तुम्हाला आतापासून सवय लावून लागणार आहे प्रत्येक गोष्टीची. अभ्यास अभ्यास कोण कोण करतं इथे? सगळे करतात. मस्त. सगळ्यांनी व्यवस्था आतापासून अभ्यास करायची सवय लावायची. नियमित रोज लवकर उठायचं, आंघोळ करायची, ब्रश करायचा. सगळेजण आता अभ्यास करतात ना रोज? आणि डॉक्टर व्हायचं की नाही?
सर्वांना आभार व्यक्त करतो. यानंतर आमच्या शाळेचे प्रिन्सिपल यांना वसंतराव नाईक आणि डॉक्टर डेबद्दल थोडक्यात माहिती द्यावं.
Uh, respected Doctor Anil Kuite sir, my staff members and dear students. Today we are here. Doctors Day क्यों सेलिब्रेट करते हैं? दो जुलाई को भी कर सकते हैं, पाँच जुलाई को भी कर सकते हैं, आज ही क्यों करते हैं? कुछ स्पेसिफिक रीजन होगा ना?
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.